नमस्कार मित्रांनो, यश नेत्रालयाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी DR ATUL KADHANE परत एकदा आपण सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज माध्यमांमध्ये सगळीकडे चर्चा आहे ते एका ड्रॉप विषयी, चष्मा घालवणारा ड्रॉप. फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, सगळीकडे याबद्दल विविध प्रकारच्या पोस्ट फिरत आहेत. त्याच्यामुळे खूप साऱ्या आमच्या मित्रांकडनं आम्हाला अशी इन्क्वायरी येत आहे की खरंच हा ड्रॉप काम करतो का, त्यात किती तथ्य आहे. तर मी ठरवलं की या संदर्भात एक शास्त्रोक्त पद्धतीने माहिती देण्याकरता हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया की डोळा काम कसा करतो. जो आपला डोळा आहे त्यामध्ये समोर बुबुळ असतं, त्याच्या मागे एक बाहुली असते जी छोटी मोठे प्रमाणात लाईटच्या नुसार होत राहते. त्याच्या मागे हा लेन्स असतो, नंतर मागे हा पडदा असतो आणि ही मागची नस असते. जेव्हा तुम्ही एखादी वस्तू बघता तेव्हा ती वस्तू समोरच्या बुबुळातून ते रेज, नंतर ती जी बाहुली छोटी मोठी होते ती असणाऱ्या लाईटनुसार कमी जास्त करून ते रेज या लेन्स थ्रू या पडद्यावर फोकस करतात आणि आपल्याला समोरचा माणूस, समोरची आकृती ही दिसून पडते. जेव्हा तुम्हाला चष्म्याचा नंबर असतो तेव्हा ते रेज जे कोपऱ्यातून आलेले रेज असतात ते एकतर समोर फोकस होतात, त्याला मायोपिया म्हणतात, किंवा मागे फोकस होतात त्याला हायपरमेट्रोपिया म्हणतात, म्हणजे प्लस आणि मायनस नंबर असलेला. पण जे सेंटरमधून येणारे रेज असतात ते तुम्हाला प्लस नंबर असो की मायनस नंबर असो, ते सरळ सरळ येऊन मागच्या पडद्यावर पडतात. आणि नेमका ह्याच टेक्नॉलॉजीचा फायदा या ड्रॉपच्या माध्यमातून घेऊन तुम्हाला जे नजर त्या ड्रॉप टाकल्यानंतर जी चष्मा घालवला जातो, तुम्हाला दिसायला लागतं, हे जे सांगितलं गेलं आहे त्याच्या मागचं फिजिक्स हे आहे. याला पिन होल इफेक्ट म्हणतात. म्हणजे तुम्हाला हे प्रॅक्टिकली अनुभवायचं असेल तर तुम्हाला जर मायनस नंबरचा चष्मा आहे किंवा प्लस नंबरचा चष्मा आहे आणि तुमचा चष्मा तुमचा जो नाही आहे, तर कुठलीही दूरची वस्तू बघताना तुम्हाला ब्लर दिसतंय, तुम्ही असे डोळे बारीक करा. तुम्ही पिन होल इफेक्टमध्ये डोळे बारीक केला म्हणजे ॲज गुड ॲज तुम्ही पिन होल इफेक्ट आणा, तुम्हाला ती वस्तू दिसायला लागते. तो सेम इफेक्ट हा जो ड्रॉप आहे डोळ्यात टाकल्यानंतर ही जी समोरची बाहुली आहे ती छोटी करतो. ती छोटी केल्यामुळे जे काही रेज डोळ्यामधून जाणार ते सरळ स्ट्रेट लाईन मध्ये जाणार, ते असे एक तर समोर कॉन्व्हर्ज होणार नाही किंवा ते पडद्याच्या मागे कॉन्व्हर्ज होणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला काही अंशी तुम्हाला या ड्रॉप टाकल्यामुळे जवळचं दिसायला मदत मिळू शकते. तुम्हाला वाटू शकतो की मला बिना चष्म्याचं दिसत आहे. युजली जसं जसं आपण जेव्हा काही आपण जवळची वस्तू बघतो तेव्हा आपल्या डोळ्यांमधील काही जे हा जो लेन्स आहे हा थोडा फुगीर होतो, त्याच्यामुळे डोळ्यातला प्लस पॉवर वाढतो आणि आपल्याला ती वस्तू क्लिअर दिसते. तुम्ही जसं 40 क्रॉस करता तेव्हा वयानुसार जे शरीरात बदल होतात त्यामुळे ह्या लेन्सचा फुगीरपणा पाहिजे तसा होत नाही. त्यामुळे ते जे रेज आहेत ते पडद्यावर फोकस न होता ते पडद्याच्या मागे फोकस राहतात आणि म्हणून आपल्याला 40 नंतर 40चा चष्मा वापरण्याची गरज पडते, ज्याच्या माध्यमातून आपण ते रेज पडद्यावर फोकस करतो. आता हा ड्रॉप काय करणार, ड्रॉप टाकल्यानंतर बाहुली छोटी होणार, बाहुली छोटी झाल्यामुळे ते रेज सरळ पडद्यावर फोकस होणार आणि तुम्हाला वाटेल की बा माझा चष्मा गेला.
परंतु हे पूर्णपणे तथ्य नाही आहे, कारण हे काही अंशी प्रमाणात तुम्हाला फायदा होईल, पण या छोटूशा फायद्याकरता तुम्ही तुमच्या डोळ्यांना कितीतरी प्रकारच्या दुष्परिणामासाठी समोर आणताय, तुम्ही त्याला फेस करायला लावताय, याची तुम्हाला कल्पना नाही आहे. मी तुम्हाला त्याबद्दल अवगत करू इच्छितो. या ड्रॉपमुळे म्हणजे असं नोन आहे, कारण हा जो मॉलिक्यूल आहे हा काही ब्रेक थ्रू नाही आहे, आत्ता पहिल्यांदा आला, आतापर्यंत ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये नव्हता असं नाही आहे. 50-60 वर्षापासून पायलोकार्पिन नावाचा हा ड्रग आम्ही काचबिंदूच्या पेशंटसाठी वापरतो आहे आणि त्यामुळे या ड्रॉपमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची कल्पना सगळ्यांना आहे, सगळ्या नेत्रतज्ञांना आहे. ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला हेडेक होऊ शकतो. ह्या ड्रॉपमुळे बाहुली छोटी झाल्यामुळे कॉन्स्टंट ती बाहुली छोटी राहील, तर पुढे जेव्हा मोतीबिंदूचं ऑपरेशन होईल तेव्हा ती बाहुली पाहिजे त्या प्रमाणात मोठी न झाल्यामुळे तुम्हाला ऑपरेशनमध्ये कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता आहे. ह्या ड्रॉपच्या परिणामामुळे एक जसा मेन हे आहे की तुम्हाला डोळ्यात लालचटपणा पण राहू शकतो, जसा डोळा रेडिश टिंजमध्ये राहू शकतो. रेटिनल डिटॅचमेंट डोळ्यातील सगळ्यात एक कमी प्रमाणात चान्सेस कमी आहेत, परंतु नोन आहे की पायलोकार्पिनचा ड्रॉप वापर केल्यामुळे मागचा पडदा हा जो आहे हा जागेवरून सटकू शकतो आणि ही एक डोळ्यातील मोठी बिमारी आहे. म्हणजे तुम्ही हे रेटिनल डिटॅचमेंट झाल्यानंतर त्याची सर्जरी फार गुंतागुंतीची असते, त्याचे रिझल्ट्स हे पेशंटला अपेक्षित असतात तसे पुष्कळदा येत नाही. तर अशा प्रकारे हा जो मोठा डोळ्यातील आजार आहे हे नोन आहे. अमेरिकन जर्नल ऑफ ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये ऑलरेडी हा जो ड्रॉप इंडियात या कंपनीने लॉन्च केलेला आहे, असाच ड्रॉप ऑलरेडी दुसऱ्या कंपनीने विदेशात ऑलरेडी लॉन्च केलेला आहे आणि तिथे त्या ड्रॉपच्या वापरामुळे काही लोकांना असं झालेलं आहे याची ऑलरेडी सायंटिफिकरित्या जर्नलमध्ये नोंद झालेली आहे. तर खरंच आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही त्या छोटूसा जो फायदा आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला विना चष्म्याचं जर वाचता येईल थोडंसं, त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या डोळ्यांना एवढे सगळे जे कॉम्प्लिकेशन आहे याला तुम्ही फेस करणार आहात का? तुम्ही त्यांना तुमच्या डोळ्यांना एक प्रकारे आमंत्रण देताय की हे सगळे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात तुम्हाला याचे. याशिवाय अजून एक लक्षात घ्या की जेव्हा आपण चालतो, जेव्हा आपण ड्राईव्ह करतो, तेव्हा तुम्हाला आजूबाजूनी काय वस्तू येत आहेत याची जाणीव राहते, कारण आपली बाहुली मोठी राहते. आता हा ड्रॉपचा वापर जर तुम्ही कराल, ती बाहुली छोटी राहील तर तुम्हाला बाजूनी कोण येतं हे जाणवणारच नाही जोपर्यंत तो तुमच्या दृष्टी क्षेत्रात येणार नाही. तुमची नजर ठीक आहे, स्ट्रेट समोर आहे, पण आजूबाजूनी जे दिसतं याला आपण दृष्टीक्षेत्र म्हणतो आणि हे सुद्धा कॉम्प्रोमाइज याच्यामध्ये होऊ शकतं, कारण तुम्हाला कळणारच नाही की कोण तुमच्या समोर आलाय. तर असे विविध प्रकारचे दुष्परिणाम या ड्रॉपमध्ये आहे.
तर माझी तुम्हा सर्वांना अशी विनंती आहे की कृपा करून स्वतःच्या मनाने मेडिकलमध्ये जाऊन हा ड्रॉप घेऊन डोळ्यात वापरणं चालू करू नका. तुमच्या नेत्रतज्ञांकडे जा, तुमचे डोळे तपासा, त्यांच्याकडनं जाणून घ्या की हा ड्रॉप तुमच्यासाठी सेफ राहू शकतो का आणि त्यांनी प्रिस्क्राईब केला तरच वापरा. आशा करतो की या व्हिडिओद्वारे तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरांचे निरसन मी करू शकलो आहे. धन्यवाद.